सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यास 250 रुपये, कचरा टाकल्यास 500 रुपये, ओला आणि सुका कचऱ्याचं वर्गीकरण न केल्यास 200 रुपये आणि विनापरवाना राडारोडा याची वाहतूक केल्यास 25,000 रुपये दंड आकारण्याचा निर्णय मुंबई महानगरपालिकेनं सोमवारी जाहीर केलाय. केंद्र सरकारच्या पर्यावरण, वन आणि वातावरणीय बदल विभागाने जारी केलेल्या घनकचरा व्यवस्थापन नियम 2016च्या पार्श्वभूमीवर पालिकेनं घनकचरा व्यवस्थापन आणि हाताळणी स्वच्छता उपविधी 2025 जारी केली आहे, असं अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी यांनी सांगितलंय. उपविधी अंतर्गत पालिकेकडून विविध प्रकारच्या 21 उपविधींबाबत दंडात्मक कारवाई निश्चित करण्यात आली आहे. मुंबईकरांनो, शिस्त पाळा नाहीतर खिसा रिकामा. खुल्या जागी आंघोळ 300 रुपये, सार्वजनिक जागी लघुशंका 500 रुपये, सार्वजनिक ठिकाणी धुनी 300 रुपये, कचरा वर्गीकरण न केल्यास 200 रुपये, मोठ्या प्रमाणात कचरा 1000 रुपये, पाळीव प्राण्यांनी कचरा पसरवणे शौच 1000 रुपये, बांधकाम पाडकाम कचरा अस्तव्यस्त टाकणे प्रतिवाहन 20,000 रुपये, विनापरवाना बांधकाम व पाडकाम कचऱ्याची वाहतूक करणे 20,000 रुपये, मोठ्या प्रमाणात कचरा जाळणे 10,000 रुपयांचा दंड बसू शकतो.